छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शेतकऱ्यांना न्याय. येवला तालुक्यातील मागील काही काळापासून बिबट्याने वारंवार शेतकऱ्यांना दर्शन दिल्यामुळे शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण असून प्रशासनाने सदर प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन लवकरच बिबट्यांचा बंदोबस्त करावा, महावितरण कंपनीने शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करावा, जळालेला ट्रान्सफॉर्मर अठ्ठेचाळीस तासाच्या आत दुरुस्त करून मिळावा आणि युरिया खत शेतकऱ्यांना येवला तालुक्यात मुबलक प्रमाणात उपलब्ध व्हावा, कारण खत विक्रेते शेतकऱ्यांना युरिया खताची कृत्रिम टंचाई निर्माण करू शकते. शेतकरी वर्गाला वेठीस धरण्याचं काम करत असून याची येवल्यातील संबंधित प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष यांच्या वतीने येवला तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आक्रोश मोर्चाची सुरुवात करण्यात आली आहे. सदर आंदोलनाला प्रहार शेतकरी संघटना, शिवसेना एकनाथ शिंदे गट तसेच विविध राजकीय संघटनांनी या आक्रोश मोर्चाला आपला पाठिंबा देऊन मोर्चामध्ये सहभाग दर्शवला. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही गेल्या अकरा तारखेला मान्य तहसीलदार साहेबांना लेखी निवेदन दिलं होतं आणि त्याच्यात म्हटलं होतं की रात्री देणारी लाईट जी आहे ती बंद करा आणि आम्हाला दिवसा लाईट द्या. भले एक तास आम्हाला कमी लाईट दिली तरी चालेल, परंतु तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. शेतकरी आधीच भयभीत झालेला आहे. त्यामुळे जो गव्हाचं पीक शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे त्या गावामध्ये उंदीर आणि घूस यांना खाण्यासाठी साप मोठ्या प्रमाणात येतात. अनेक लोकांना सर्पदंश देखील होतो आणि हे सर्व थांबलं पाहिजे. त्यातल्या त्यात यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे थंडी देखील कडाक्याची आहे आणि अशा कडाक्याच्या थंडीमध्ये वयस्कर लोक, शेतमजूर पाणी शेताला देऊ कसा शकतो? पिकवलेला एक लहान लेकरावाडी पीक ते वाया घालवायचं काय, असा संतप्त प्रश्न शेतकऱ्यांना पडल्यामुळे आम्ही आज महावितरण कंपनीवर सर्व सगळ्या नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा आम्ही मोर्चा नेत आहोत. जरही आज आज आमच्या मोर्चाची दखल घेतली नाही तर मात्र तुम्हाला तुमच्या समोर साक्षीने सांगतो, थोड्या दिवसात आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. हा देखील आमचा प्रशासनाला इशारा आहे.
शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे ही प्रमुख मागणी या ठिकाणी आमची आहे. त्याचबरोबर डीपी जळाल्यानंतर चोवीस तासात मिळावी, प्रत्येक गावामध्ये वायरमन असावा ही एम एस सी बी संदर्भातली मागणी आणि युरिया खताची लिंकिंग जी केली जाते ती त्वरित बंद व्हावी ही तहसीलदारकडे आमची मागणी आहे. या प्रमुख मागण्याकरता हा आमचा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. हा आता शेतकऱ्यांचा मोर्चा आहे. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, त्याचप्रमाणे सत्ताधारी शिवसेना, प्रहार संघटना हे देखील या ठिकाणी सामील झाले.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.